नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
रेशीम शेती व्यवसाय शेतीस पूरक व्यवसाय म्हणून न करता तो मुख्य व्यवसाय म्हणून करावा. रेशीम शेती ही शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसाठी शाश्वत पर्याय आहे. रेशीम शेतीमुळे शेतकऱ्यांच्या अडीअडचणी दूर होतील, शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होऊन त्यांच्या जीवनात समृद्धी येईल. त्यासाठी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी रेशीम शेती करावी असं आवाहन रेशीम संचालनालयाचे उपसंचालक महेंद्र ढवळे यांनी केलं आहे. रेशीम संचालनालयाच्या वतीनं देण्यात येणारे विभागस्तरीय रेशीम रत्न पुरस्कारांचे प्रदान यशस्वी रेशीम उत्पादक शेतकऱ्यांना यशदा येथे आयोजित कार्यक्रमात श्री ढवळे यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी वस्त्रोद्योग विभागाच्या उपसचिव श्रद्धा कोचरेकर, प्रादेशिक रेशीम कार्यालयाच्या सहाय्यक संचालक कुमारी डॉक्टर कविता देशपांडे, कृषी विभागातील प्रक्रिया विभागाचे उपसंचालक सुनील बोरकर, जिल्हा रेशीम विकास अधिकारी संजय फुले, बारामती कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील पवार, अधीक्षक अविनाश खडसने यावेळी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विभागात सर्वाधिक उत्पन्न घेतलेल्या रेशीम उत्पादक शेतकऱ्यांना रेशीम रत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. कुमारी डॉक्टर कविता देशपांडे, प्रादेशिक सहाय्यक संचालक अविनाश खडसाने, अधीक्षक रेशीम विकास अधिकारी विनीत पवार, प्यारसिंग पाडवी, बापू कुलकर्णी, राजेश कांबळे, संजय फुले, पोपट इंगळे, संदीप आगवणे, भगवान खंडागळे, वरिष्ठ क्षेत्र सहाय्यक कमलेश हजारे, दिलीप आमराळे, प्रथमेश शिर्के, पवन कळमकर, चंद्रकांत पाटील, सुनील पाटील, विजय दळवी, बाळासाहेब माने, श्याम मैनकर, सारंग सोरते, शिवानंद रोजोजन, श्रीकृष्ण गुरव, सुरेश खरोडे.